भारत. जिल्ह्यातील सत्ता एकाच कुटुंबाकडे आल्याने स्वैराचार. कोण बोलतंय? परवा माझ्या विमानात माझ्याबरोबरच आले, बाजूला एकच रो होते, काय बोलले नाही. मी बोललो नाही, मी लक्षात दिलं नाही. विकृत माणसाकडे मी पागत नाही, आपली नजर खराब होते असं म्हणतात सायंटिस्ट. काय स्वैराचार? आम्ही काय केला त्रास? मी, निलेश, नितेश, मुलीला, महिलेला, उद्योजकांना कोणा पैसे, भ्रष्टाचार एक दाखवा, पदावर राहणार नाही. मला 35 वर्षाला कुठल्या कॉन्ट्रॅक्टर कोणाकडून पैसे, एक उदाहरण, कुठली बदली, कोणाला प्रमोशन, एक रुपया घेतला कोणी सांगा मला. मी राज्यात मी राजकारणात 59 वर्ष माझा आहे. मी पदावर अशा लोकप्रतिनिधी म्हणून मी 40 वर्ष आहे, नगरसेवकाचं धरलं. पण एकाने सांगतो, बदली, प्रमोशन, पोस्टिंग आणि कामामध्ये पैसे अशा. आता कोण म्हणताय जे प्रश्न, अहो त्या कुठला प्रकल्प जिथे जमिनी घेताना भ्रष्टाचार, कशात पैसे घेत नाही विनायक राऊत? कोण होता, कुठे होता, कुठला व्यवसाय केला, तू पैसे कमवले आणि मला रत्नागिरीला जमिनी घेतल्या, जिल्ह्यात घेतल्या. तोंड बंद करणं, तो नाव घेऊन घ्यायचं नाही, मला नाव घ्यायचं नाही, थोडे बघायचं पण नाही, बघण्यासारखं काहीच नाही आमच्याकडे नाही होणार. तुम्ही पण चाप लावू शकता, तुम्ही सांगा दादा तुम्ही असे वागला, सांगा मला कोणाला उपद्रव आहे, जबरदस्ती कोणाची जमिनी घेतले काय रे बाबा, जा एक सांगा ना. मी जमिनी माझ्यासाठी घेत नाही, इंजिनिअरिंग कॉलेजसाठी घेतले, पैसे देऊन घेतले, मेडिकल कॉलेजसाठी, आमच्या वृद्धाश्रमासाठी, सगळ्या विधायक महिला उद्योगांसाठी, लोकांसाठी आम्ही जाय घेतो, शैक्षणिकासाठी. बाकी आमचे काही जमिनीची काही गरज नाही. आम्ही व्यवसाय करू, आम्ही गोव्याला घेतली, गोव्याला हॉटेल आहे. कोणाला त्रास होईल असं कुठलंही कृत्य अद्याप मी केलं नाहीये, पण त्रास देणारच तुम्हाला बातम्या देतात. हो, कोणतरी एक 10 वर्षात इथे आमदार होता, आमदार विधानसभेत बोललेलं काय ऐकलं नाही मी, वाचलेलं एकदा बघितलं मी.
निलेशनी पहिल्याच अधिवेशनात जे विचार दिले, बोलला, सगळ्या पत्रकारांनी मुंबईच्या आणि अनेक राजकीय लोकांनी मला फोन आले, विरोधी लोकांनी, हो दादा आम्ही पाहिलंच नव्हतं निलेशला एवढं बोलताना, चांगली शैली आहे, चांगली भाषा शैली आहे, चांगले विषय मांडले. विरोधक सभागृहातले पण मला फोन आले, तू केलंस का रे 10 वर्षात जनहिताचं काम? हे आमच्या जिल्ह्यात काय केलं का? एक इरिगेशनचं पाटबंधाऱ्याचा कुठला प्रकल्प आणला, पाण्याच्या कुठल्या लाईन आणल्या लोकांपर्यंत? कारण काय ठेवलंच नव्हतं, मी तर पूर्णच केलं सगळं. सगळ्या जिल्ह्यात येणारे पाटबंधारे सगळे मी आणले, सुरू केले. पाणी टंचाई जिल्ह्यात मी शिल्लक ठेवली नाही, टँकर मुक्त जिल्हा मी केला. पर्यंत पाईपलाईन न्यावा ती योजना मी मंजूर केली. आणि हे टीका कोणावर करतायत? आता म्हणा गप्प बसा, गप्प बसा. तुम्हाला वाटलं मी धमकी धमकी काय लायकीची नाही हो, त्यांना धमकी द्याय मी काय करावं? हा vaibhavnaik म्हणे गप्प बसणार. कोंबडा राजा नेता परिचित काय कोंबडा हाय आमच्या अजूनही कोंबड्याचा व्यवसाय, नाही तर कोण विचारत नाही. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी कोकणासाठी सिंधुदुर्गासाठी भरभरून दिले. सांगा 2.5 वर्षाचे मी माहिती आहे, तू जरा यांना 2.5 वर्षाची आलेली विकास कामाला पैसे सांग किती टक्के आले? 2.5%, 2.25% पैसे इथे आले. पुरा निधी आला नाही, अनेक योजना जाहीर झाल्या. कमी आतापर्यंत मुख्यमंत्री कुठल्या मुख्यमंत्री कमी पैसे आले असतील तर हा उद्धव ठाकरे. आता आकडेवारी सर पुढच्या वेळी मी देतो. काढलंय ना तू?
हो, काढली.
हा.
हो.
काय करायचं समजत नाही त्या माणसात, तो काय त्याकडे मागणार? उद्धव ठाकरेला काय कळतं महाराष्ट्राचं राजकारण? शेतीमध्ये काय केलं, शेतकऱ्यांना नवीन काय केलं, शेती उद्योगातून जास्त पैसे मिळावे, मग प्रोसेसिंग सारखे अनेक मार्ग, त्याला लागणारा निधी कधी काय विचार केला? इंडस्ट्री वाढण्यासाठी केला? काय आणलं आमच्याकडे? भरभरून दिलं. तुझ्या घरी दिलं असेल तेव्हा मागची बिल्डिंग झाली आणि बोलवलं उद्धवला, मागे घर झालं ना, पुढच्या होता तर मागे झालं, तिथे उद्धव ठाकरे जेवून गेला. हा मासे बिशे खाल्ले म्हणतात, मुंबई जाऊन उलटी झाली. उगाच मला हुशारी करून मी बोल कानफडत मारीन कधी जाऊन, मी परवा नाही करणार कोणाची, चुकीचं काय ते बोलले तर. उद्धव ठाकरे येईल बघतो कोण, तू काय अडवतो रे? मी ठरवलं ना मी काय करू शकतो महाराष्ट्रात, महाराष्ट्रात लोकांना माहिती हो ना, मग अनुमोदन दे. मी सांगेन मला या पत्रकार काय चाललंय वाय? तुम्ही पण लिहा काहीतरी असे काय. चिपी विमानतळाचे काम अनेक रखडले, तू केले का? अरे आंदोलन केली, काय झालं? त्या त्या उद्घाटनच्या वेळेला बेइज्जत केली तुमची, काय केलं तुम्ही? बेइज्जत उद्धव समोर. नमस्कार, येतोय आम्ही.
कॅमेरा चालू आहे.
कॅमेरा चालू आहे.
तर वादळाच्या वेळा किती पैसे दिले आणि किती पोचले हे पण तुम्ही जरा बघा. मी सांगतो एक तरी तुम्ही हे करत असाल. त्यामुळे याला मी सांगतो, तोंड बंद करा, आम्ही करतोय 5 वर्ष आणि मग बोला ना नाही केलं आम्ही. नितेशने आता जो निर्णय घेतला तर उद्धवने घेतला का मच्छीमारांचा? हा, त्याला कुठल्या शेतीला कुठला टॅक्स नाही, तसं मच्छीमारांना टॅक्स नसणार. किती फायदा होणार त्यांना? दिला घेतला का? आता अनेक उपक्रम मच्छीमारांसाठी येत आहेत, तुम्ही काय न करता कशा नाव घेता त्याचं? मी नाव पण नाही घेत, त्यांच्या हाताने काय होणार नाही, मी नाव विसरलो नाही. आणि प्रेस पण मी किती दिवसांनी घेतोय, आता विचार करतो मुंबईला घ्यायची. मागच्या BPDC drugs वगैरे हे मी काढ, मी आणि निलेश, नितेशला अगोदर सांगितलं तर आम्ही काढणार. हा म्हणतो पालकमंत्री असताना हे चाललंय. पालकमंत्री काल झालं, 2.5 वर्ष तुझा तो ऊब देऊन गेला ना आमच्या खुर्चीवर लायकी नसताना बसलेला उद्धव, तेव्हा का नाही केलं हो? त्या 2.5 वर्षात दिसले नाही का हे? आता आम्हाला दिसले. आमची सत्ता असताना आम्ही सांगितलं, मी SP ना बोललो तुम्ही नाही करणार तर मी सगळे अड्डे तोडणार, विकणाऱ्याला सोडणार नाही. मी सांगितलं मीटिंग मध्ये ऑन रेकॉर्डवर. तू केलंस का कधी? बस उगाच वजन वाढव, उगाच आम्हाला कमी करायला लावू नको. चांगला शब्द प्रयोग आहे ना. काय त्याच्यावर जास्त वेळ नाही घेत मी, पण मी तुम्हाला सांगतोय ना, तोंड बंद आहे आणि करतो का नाही विनायक? काय केलंस रे, काय नाही केलंस जिल्ह्याच्या, जिल्ह्यातील लोकांना, कुठलं कुटुंब, शाळा, बालवाड्या, कॉलेज, रोजगार, काय केलं सांगा या लोकांनी. दोघांचे नाव घ्या.
त्यामुळे विसरा आता राजकारण. भविष्यात पद यांना मिळणार नाही, रिटायरमेंट घ्यावी. हा, आणि राहायचं असेल तर वृद्धाश्रमात जागा आहे, राखून ठेवलंय आम्ही राजकारणी लोकांसाठी. हा, अन्न धान्य सगळं फुकट. हा, कपडा लत्ता पण देतो, थंडीत ब्लँकेट पण देतो मी. अरे बोल ना, देतो ते आपण. हा, येऊन राहावं म्हणा.